अहिल्यानगर येथे महावितरण कंपनीचे सोलारचे काम कंत्राटदार कंपनीच्या माध्यमातून सुरू आहे. अध्यक्ष महोदय, ही सरकारची स्कीम आहे. मुख्यमंत्री महोदय इथं उपस्थित आहेत, त्यांच्याच विभागाच्या अंतर्गत एक चांगली स्कीम सुरू आहे. सदरील ठिकाणी काम करणाऱ्या कंपनीकडून काही स्थानिक गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी खंडणी मागितली. अध्यक्ष महोदय, खंडणी किती मागितली तर 12% खंडणी मागितली. 20 मेगावॉटचं काम चालू आहे, 150 कोटी रुपयाचं काम अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी सुरू आहे, म्हणजे 15 कोटी रुपयाची खंडणी मागितली. बीड प्रकरणामध्ये 5 कोटीचा विषय होता अध्यक्ष महोदय, इथं 15 कोटीचा विषय आहे. परिणामी स्थानिक गुंडांकडून सदरील कंपनीच्या कर्मचाऱ्यांना मारहाण झाली, तसेच सदरील विकास काम बंद पाडण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय तिथं झाला. मारहाणी विरोधात तसेच दमदाटी विरोधात पीडित कंपनीने पोलिसांकडे तक्रार केली असता अध्यक्ष महोदय तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने लक्ष घालून तक्रार नोंदवली आणि या दोन्ही गुंडांवर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी कारवाई केली. खऱ्या अर्थाने या पोलीस कर्मचाऱ्यांवर, अधिकाऱ्यांवर दबाव होता. काही उच्च पदाच्या लोकांनी त्यांना फोन करून ही तक्रार नोंदवू नये असं सांगितलं, पण या पोलीस अधिकाऱ्यांना मानलं पाहिजे अध्यक्ष महोदय, त्यांनी त्या ठिकाणी ती तक्रार नोंदवली. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने तिथं जर घटना घडत असेल, काही लोकांना मारलं जात असेल, सरकारी कामामध्ये व्यत्यय तिथं आणलं जात असेल, तर कुणी कुणी या पोलीस अधिकाऱ्याला फोन केला हे कुठेतरी शोधलं गेलं पाहिजे अध्यक्ष महोदय, असं आम्हाला वाटतं. त्याच्याच बरोबर अध्यक्ष महोदय, ज्याने पोलीस तक्रार दिली त्यांच्या विरोधात देखील कथित 776चा गुन्हा दाखल झालाय. अध्यक्ष महोदय, आमची विनंती की पुरावे बघण्यात यावे, शहानिशा अध्यक्ष महोदय याच्यामध्ये होणे. त्याच्याच बरोबर अध्यक्ष महोदय, ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी ही तक्रार नोंदवली त्याच्यावर मोठ्या प्रमाणात दबाव वाढत चाललेला आहे. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री साहेब इथे आहेत, त्या पोलीस अधिकारी, चांगल्या पोलीस अधिकाऱ्याला प्रोटेक्शन मिळावं आणि कृपा करून बदली होऊ नये चांगल्या अधिकाऱ्याशी अशी विनंती करतो. बीडमध्ये गुंडांना अशाच प्रकारे संरक्षण दिल्याने एवढी अराजकता अध्यक्ष महोदय तिथं माजली आणि तसाच प्रकार आता जर अहिल्यानगरमध्ये होत असेल, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. पोलीस प्रशासनाने याच्यामध्ये अध्यक्ष महोदय लक्ष घालण्याची जरूरत आहे. तसंच अध्यक्ष महोदय, जामखेड तालुक्यामध्ये जो बलात्कार झाला त्याच्यामध्ये जो प्रमुख आरोपी आहे तो अजून सुद्धा